माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. दोन हरण मोठे डोळे उंच उभे कान, पापी घेतात एकमेकांची उड्या मारतात छान, टक्कर देतात गंमत करतात पळून जातात, बघा माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. नमस्कार. चिकू पिकूचा हा मार्च अंक, अंकाचं प्रकाशन नुकतंच आपण बालभवनात केलं आणि हा अंक आमच्या सगळ्यांसाठीच खरंच खूप खास आहे, कारण हा अंक आपण समर्पित केला आहे शोभा भागवत यांना, म्हणजे आपल्या शोभाताई. आपण वेळोवेळी पेरेंटिंग कॉर्नरमधून पालकांसाठीचे शोभाताईंनी लिहिलेले जे कोट्स आहेत, खरं तर ते आपली मुलं या पुस्तकामधले लिहिलेले छोटे छोटे अनुभव आहेत, ज्यातले कोट्स काढून आपण ते पोस्ट करत असतो. आणि ते वाचताना बऱ्याचदा असं वाटतं की अरे हे चुकतंय आपलं, किंवा त्यातनं नकळत आपल्याला प्रेरणा सुद्धा मिळते की अरे असं वागायला पाहिजे. पालक म्हणून सहज सोप्या गोष्टी काय करता येतील हे शोभाताईंनी खूप छान प्रकारे लिहिलंय. आणि चिकू पिकूला तर त्यांनी खूप मनापासून आणि भरभरून दिले. खूप कमी लोक असे असतात की जे इतक्या मोकळेपणाने जे आपल्याकडे आहे ते देऊ शकतात, आणि म्हणूनच त्या इतक्या स्पेशल होत्या आम्हाला सगळ्यांना. चिकू पिकू जेव्हा सुरुवात केली आपण तेव्हा फक्त मासिकापुरताच विचार केला होता, पण हळूहळू चिकू पिकू हा पालक आणि मुलं या दोघांचाही प्लॅटफॉर्म होत गेला आणि त्यातली मुख्य प्रेरणा म्हणजे शोभा भागवत. कारण मुलांसाठी मुलं केंद्री पद्धतीने कसा विचार करायचा हे आम्हाला खरंच माहीत नव्हतं, जे त्यांच्याकडून शिकता आलं. त्यांच्यामुळे, आभाताईमुळे अनेक लोक चिकू पिकूशी जोडली गेली आणि त्यामुळे हळूहळू अंकाची उंची सुद्धा वाढत गेली. तर हा जो अंक आहे याच्यामध्ये सुरुवातच शोभाताईंनी लिहिलेल्या सुंदर अशा गाण्यानी होते, जी म्हणजे माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. इतकं सुंदर गाणं आहे आणि तालात ठेक्यात म्हणताना मुलांना इतकी मजा येते आणि ते म्हणत असतानाच त्यातली गंमत सुद्धा आहे की बोट माझी कधी कधी वेडेपणा करतात, नाकात जातात तोंडात जातात ऐकत नाहीत म्हणतात, समजावून सांगितलं म्हणजे परत शहाणी होतात, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. खूप सुंदर असं हे गाणं आहे जे शोभाताईंनी लिहिलेलं आहे आणि त्याची सुंदर चित्र सानिका देशपांडे नी काढलेली आहे, तर ती बघायला सुद्धा मुलांना आवडतील, गाणं म्हणून बघायला आवडेल. शोभाताई बालभवनात मुलांना खूप छान अशा गोष्टी सांगायच्या. त्या जेव्हा गोष्टी सांगायच्या तेव्हा मुलंच काय मोठी माणसं सुद्धा ऐकत राहायची पुढे काय पुढे काय असं वाटत राहायचं. अशाच दोन छान गोष्टी ज्या शोभाताई सारख्या सांगायच्या त्या आपण अंकातून घेतलेल्या आहेत. त्यातली एक गोष्ट म्हणजे ऊ मावशीची गोष्ट. ऊ म्हणजे आपल्या केसात जी ऊ राहते ती ही ऊ आहे, पण ही गंमत गावातली ऊ आहे. आणि ही ऊ मावशी एका राजाला कसा धडा शिकवते तिच्या मित्रांबरोबर मिळून, अशी ही सुंदर गोष्ट आहे. चित्र सुद्धा सुंदर आहेत. या गोष्टी कदाचित या वयातल्या अंकातल्या गोष्टी थोड्या मोठ्या झालेल्या आहेत, पण या गोष्टी मुलांना सांगायच्या आहेत अशा गोष्टी आहेत. मुलं स्वतःही गोष्टी या गोष्टी वाचणार नाही आहेत, आपल्याला त्यांना जवळ घेऊन या गोष्टी रंगवून सांगायच्या आहेत आणि त्या नक्की आवडतील अशा सुंदर गोष्टी आहेत. दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे ही मनू आणि तीन अस्वलं, जी खरं तर गोल्डीलॉक अँड थ्री बेअर्स ही जी खूप लोकप्रिय काय म्हणतात कथा आहे, त्याचा भावानुवाद शोभाताईंनी केला आहे आणि त्या सुंदर पद्धतीने वेगवेगळे हावभाव, वेगवेगळ्या आवाजातले चढ उतार करून ही गोष्ट सांगायच्या. तर ही सुद्धा गोष्ट मुलांना आवडेल अशी आहे. या काही सुंदर गोष्टी अंकामध्ये आहेत ज्या खास मुलांना मोठ्यांनी सांगाव्यात अशा गोष्टी आहेत. शिवाय यावेळेला अंकामधून आपण पहिल्या सुरीची गोष्ट दिलेली आहे. हे एक नवीन सदर आपण सुरू करतोय की सगळ्यात पहिली सुरी कशी असेल आपण विचार केलाय का कधी, किंवा मुलांना हा विचार नसतोच कारण ते अजून तिथपर्यंत पोचलेलेच नसतात की आत्ताची सुरी अशी आहे, पण जेव्हा अगदी पूर्वी जेव्हा माणूस गुहेत राहायचा तेव्हा तो सुरी कशी बरं त्यांनी तयार केली असेल. तर ती ही पहिल्या सुरीची खूप सुंदर गोष्ट आहे आणि सुंदर अशी चित्र भक्तीताईंनी काढलेली आहेत. ही हातांनी काढलेली चित्र आहेत. तर ही गोष्ट ऐकताना सुद्धा मुलांना अगदी मजा येईल. अंकातली मला सगळ्यात आवडलेली जी ऍक्टिव्हिटी आहे ती म्हणजे ही चित्रगप्पांची. बालभवनात रोज मुलं संध्याकाळी येतात आणि मनापासून तिथे त्यांना हवं ते करता येतं. तिथे कुठलाही ताण नसतो. कितीही म्हणलं तरी शाळेत मुलांवर एक प्रकारचा ताण असतो. मोकळेपणा जो आहे तो खेळण्यातला असू दे, मातीमध्ये खेळणं असू दे किंवा खडूने फरशीवर चित्र काढणं असू दे, गोष्टी ऐकणं असू दे किंवा त्यांना जे वाटतंय ते करणं असू दे, हे सगळं बालभवनात आहे. आणि या सगळ्याचं क्रेडिट जातं ते शोभाताईंना आणि त्यांच्या पूर्ण टीमला. तर असं हे बालभवनातलं चित्र आहे की बालभवनात मुलं काय काय करतायत आणि याच्यावर हे चित्र हा स्प्रेड समोर ठेवून मुलांशी खूप गप्पा मारता येतील. त्याच्यावर आधारित ऍक्टिव्हिटीज सुद्धा अलीकडच्या पानावर दिलेल्या आहेत. तर हे चित्र आणि त्यावरच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या नक्की करून बघा. त्यानंतर गंमत जत्रा म्हणून शोभाताईंनी दिलेलं एक पुस्तक आहे ज्यामध्ये घरच्या घरी मुलांना मुलांबरोबर खेळता येतील असे छोटे छोटे खेळ आहेत, ते सुद्धा अंकामध्ये दिलेले आहेत. आणि हे खेळ खेळताना नक्कीच मजा येईल. म्हणजे काय तर धान्यामध्ये लपवलेली एखादं लपवलेलं एखादं बटन आहे ते शोधून काढा किंवा पुस्तक डोक्यावर ठेवून चालून बघा, एका बाटलीतून दुसऱ्या बाटलीमध्ये पाणी ओता, गाढवाला शेपूट काढा, असे वेगवेगळे खेळ आहेत. हे खेळ खरं तर खूप सोपे आहेत आणि त्यातले काही खेळ आपल्याला माहीतही असतील, पण आपण खास वेळ काढून ते खेळ खेळत नाही, जे खेळताना मुलांना नक्की मजा येईल. तर हे खेळ सुद्धा आपल्याला नक्की मुलांसोबत खेळून बघता येतील. सायन्स सैरमधून यावेळेला संजित मित्रा या सायंटिस्टची गोष्ट आहे. आपल्याला असं वाटतं बऱ्याचदा की सगळे शोध लागलेले आहेत, विजेचा शोध लागलेला आहे, फ्रीज आहेत, वेगवेगळी उपकरणं आहेत, त्यांचा शोध लागलेला आहे. पण खरं तर सायन्स जे आहे, विज्ञान जे आहे ते लिमिटलेस आहे. म्हणूनच आत्ताच्या काळातले आत्ता काम करत असणारे काही संशोधक आता आम्ही अंकामधून देण्याचा विचार करतोय. त्यामुळे ही सुंदर अशी गोष्ट शिवानी पेठेंनी दिलेली आहे, जी सं संजित मित्रा या सध्या आयुकामध्ये कार्यरत असलेल्या सायंटिस्टची गोष्ट आहे. आणि ती गोष्ट सुद्धा मुलांना नक्की आवडेल अशी आहे. मोठाल्या कानाची ही गोष्ट आहे. म्हणजे मोठाले कान म्हणजे काय, तर लायगो म्हणून एक प्रोजेक्ट आहे. त्याविषयी फार मी सांगणार नाही, कारण गोष्ट तुम्ही वाचाल तेव्हा लक्षात येईलच. या गोष्टीतून मुलांना खूप इन्स्पिरेशन मिळेल, काहीतरी वेगळा विचार ते करतील. हातांच्या जादू सदरामधून मुलांची जोडसाखळी आपण लहानपणी बऱ्याचदा केलेली असेल ही, तर ती सुद्धा यावेळेला दिलेली आहे आणि मुलांबरोबर ती नक्की करून बघा. घरच्या घरी साधे पेपर आणि कात्री वापरून ती करता येणार आहे. अंकातली अजून एक खूप खास गोष्ट म्हणजे एक होती शोभा. शोभाताईंनी जे काम केलं ते खूप मोठं आहे, ते एका गोष्टीमध्ये मांडणं खरं तर खूपच अवघड आहे. पण ही एक छोटीशी गोष्ट की शोभाताईंनी नक्की काय केलंय याविषयी एक छोटीशी झ झलक दाखवणारी ही गोष्ट आहे. एक होती शोभा, ज्याची चित्र अप्रतिम झालेली आहेत आणि या शोभाताई आणि बालभवन याचं हे सुद्धा सुंदर चित्र आहे आणि त्याच्यानंतर बालभवनाचं एक गाणं सुद्धा आहे. तर ही सुद्धा गोष्ट नक्की मुलांना वाचून दाखवा. तर असा हा चिकू पिकूचा मार्च महिन्याचा अंक जो आपण शोभाताईंना समर्पित करतोय. अंक कसा वाटतोय, त्यातल्या त्यातली चित्र कशी वाटली हे नक्की सांगा. मुलांना काय आवडतंय तुमचा फीडबॅक सुद्धा नक्की कळवा. मी मगाशी म्हटलं तसं हा अंक मुलांना जवळ बसून आपण स्वतः त्यांना गोष्टी सांगाव्यात असा हा अंक आहे आणि तरच ते जे प्रेम आहे, त्यातली जी मजा आहे ती मुलांपर्यंत पोचेल. शोभाताईंनी त्यांच्या कामातून नेहमीच दाखवलंय की आपल्या आजूबाजूच्या लोकांवर, मुलांवर, आपल्या कामावर, आपल्या स्वतःवर सुद्धा प्रेम करणं गरजेचं आहे. तर ते करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूयात. अजून एक गोष्ट म्हणजे हे शोभाताईंचं पुस्तक आहे, आपली मुलं. आणि हे पुस्तक खरोखरच प्रत्येक पालकांनी, प्रत्येक आईबाबांनी, आजी आजोबांनी वाचायलाच हवं असं हे पुस्तक आहे. कारण हे एक मला असं वाटतं हे पेरेंटिंगचं हँडबुक आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला खरंच नसतो तो गायडन्स. प्रत्येक वेळेला प्रत्येकाला माहीतच असतं असं नाही आहे की आई-बाबा म्हणून आपण काय करायला पाहिजे, मुलांकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. तर हे पुस्तक वाचलं तर मला गॅरंटी आहे की एक वेगळीच दिशा आपल्याला मिळेल, त्यातनं प्रेरणा मिळेल, एक वेगळाच अँगल आपल्याला आपल्या मुलांकडे, आपल्या स्वतःकडे आणि आपल्या घराकडे बघण्याचाही मिळेल. तर हे पुस्तक मला अगदी असं सांगावंसं वाटतं की तुम्ही आवर्जून घ्या. चिकू पिकूच्या वेबसाईटवर सुद्धा हे पुस्तक उपलब्ध आहे आणि वेळात वेळ काढून हे पुस्तक नक्की वाचा. तरच शोभाताई म्हणतात तसं पालक म्हणून आपलं जे शिक्षण आहे, आपलं जे शिकणं आहे ते सतत चालू राहील. धन्यवाद.